नमस्कार मित्रांनो, आता वाजले सकाळचे 11 आणि आम्ही चाललोय श्री चाफनात मंदिर पाहायला. आता थोड्याच वेळात आम्ही जाऊ तिकडे, तरी सगळ्यांनी मजा घेण्यासाठी तयार राहा.
स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी. अरे जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता देवलेफाटा इथं आलोय. इथून अजून 7-8 किलोमीटर अंतर आतमध्ये आहे, जायचं आहे आम्हाला. तरी थोड्याच वेळात पोहोचू. मित्रमंडळी देखील येत आहेत आणि खूप आम्ही मज्जा करतो आम्ही इकडे. आनंदच आनंद, गगनात मावे ना.
दापोली खेड हे गुहागर, महाड चिपळूण संगमेश्वर.
नमस्कार मित्रांनो, दरवेळीप्रमाणे आजही रस्ता चुकलोय आणि आम्ही रस्त्याच्या शोधात चाललोय. थोड्याच वेळात पोहोचू असं वाटतंय.
दिवा सावंतवाडी ही गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. दिवा सावंतवाडी ही गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. एकदा पहावी रत्नागिरी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. राजापूरची गंगा आहे महान, भराडी देवी ही कोकणची शान.
तर नमस्कार मित्रांनो, आताच आपण जिथे जायचं आहे तिथे 2-3 मिनिटात पोहोचू.
मार्लेश्वर गणपती पुळे हे छान, कोकणात जागृत देवस्थान.
त्यामुळे निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी पाहत राहा आम्ही कोकणकर, एक नवीन भटकंती.
खरं सांगावं प्रत्येकानं, परशुरामाचं कोकण छान. खरं सांगावं प्रत्येकानं, परशुरामाचं कोकण छान. शिमगा सणात देवा म्हातारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत श्री चाफनात मंदिर चाफवली येथे आणि तुम्हाला आता आम्ही मंदिराचं दर्शन घडवतो.
आंबा काजू नारळींच्या बागा, डोंगरची काळी मैना बघा. कोकणात साऱ्यांशी प्रेमाने वागा, तुटणार नाही कधी नात्यांचा धागा. वाहतो झुळझुळ मंजुळ वारा, निळा अथांग सागर किनारा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहायला की महादेवाचं मंदिर आहे.
वाहतो झुळझुळ मंजुळ वारा, निळा अथांग सागर किनारा.
तिथे एकदा तरी भेट द्या आणि देवाचे दर्शन घ्या. चला.